बघा आज आपण पहिलीचा लेसन शिकणार आहोत कोणता वन पॉईंट सेवन व्हॉट कॅन यू डू तुम्ही काय करू शकतात मी जशी सूचना देईल त्याच्यानुसार काय करायची कृती करायची बरोबर आय कॅन स्विम आय कॅन स्विम आय कॅन प्ले I can read. I can read. I can read. I can read. I can write. I can write. I can write. I can dance. I can dance. I can dance. I can jump. I can jump. आय कॅन सिंग व्हेरी गुड तुम्ही काय काय करू शकतात बघितलं